आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तिखट, चटपटीत आणि क्रिस्पी अशी, जशी आपण गाडीवर खातो ना तशी दाबेली. पटकन साहित्य पाहूया. साहित्यामध्ये आपण घेतलेली आहे पावणा किलो बटाटे, स्वच्छ धुवून उकळवून घेतलेले आहे आणि ते थोडेसे असे कुस्करून घेतलेले आहे. इथे काही मसाले घेतलेले आहेत बेसिक, त्यामध्ये आहे धना जिरा पावडर आहे, लाल तिखट आहे आणि मीठ आहे. आणि सोबत आपण घेतलेला आहे हा ह्याचा मसाला घेतलेला आहे, हा दाबेली मसाला आहे. बरं, हा घरी पण बनवू शकता आणि बाहेरून पण सहज विकत मिळतो. त्यानंतर आपण इथे बारीक शेव घेतलेली आहे, बटर घेतलेला आहे, डाळिंब घेतलेला आहे. त्यानंतर ना आपण ही पावाची लादी घेतलेली आहे. इथे आपण घेतलेले आहेत तिखट शेंगदाणे, हे तुम्हाला बाहेर पण मिळून जातील असे मसालेवाले शेंगदाणे. त्यानंतर चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे, ही आपण तयार करून घेतलेली आहे. बऱ्याचदा आपल्या चॅनलवर याची रेसिपी पण आपण दाखवलेली आहे, त्यामुळे या चटणीची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्यानंतर आपण घेतलेली आहे कोथिंबीर आणि इथे काय केलेलं आहे आपण, हे आपण लसूण आहे ना बारीक वाटून घेतलेला आहे थोडं पाणी घालून, ह्याची आपल्याला चटणी तयार करायची आहे. आणि तिथे आपण एक छोटी वाटी गूळ घेतलेला आहे आणि हो त्यासोबत आपण घेतलंय तेल. सर्वात आधी ना आपण लसणाची चटणी करणार आहोत, पण कढई ठेवलेली आहे. आता काय करूया, त्यामध्ये थोडं तेल घालूया, थोडं अगदी एक छोटा चमचा तेल घातलेला आहे. आता यामध्ये बारीक केलेला लसूण घालूया. आपण मिक्सरलाच बारीक केला होता, थोडं पाणी ऍड केलेलं होतं. छान असं ढवळत राहा. आता यामध्ये आपण घालूया थोडं पाणी. आता यामध्ये जातील मसाले, एक छोटा चमचा धना पावडर, एक छोटा चमचा जिरा पावडर, एक छोटा चमचा लाल तिखट. लाल तिखटचं प्रमाण तुम्ही स्किप केलं तरी चालेल जर लहान मुलं खाणारे असतील. आणि सोबत घालूया दाबेली मसाला एक चमचा. आता यामध्ये घालूया मीठ, थोडंसंच मीठ घातलेलं आहे. हे मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये घालूया गूळ, एक चमचा गूळ घेतलेला आहे. आता ह्याला ना चांगला असा कड काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला घट्टपणा येईल असा चटणीसारखा.
त्याला चांगला कड येऊ दे, दोन तीन मिनिटच लागतील, जास्त वेळ लागणार नाही. बघा छान असा कड आलेला आहे आणि ती बऱ्यापैकी आटलेली पण आहे, म्हणजे आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही जरा थंड होऊन देऊया. आता आपण कच्ची दाबेलीसाठी जी सर्वात महत्त्वाची जी भाजी असते बटाट्याची ती करायला घेतोय. आपण आता घालूया तेल, एक पळी तेल घातलेलं आहे. आता या तेलातच आपण ना दाबेली मसाला घालूया. आम्ही दोन चमचे भरून दाबेली मसाला घेतलेला आहे. त्यानंतर घालूया जिरा पावडर, धना पावडर, लाल तिखट, मीठ. बरं, हे सगळं करत असताना आपली जी गॅस आहे ना ती अगदी मंद ठेवायची आहे, नाहीतर मसाला करपून जाईल. आता यात घालूया पाणी. अर्धा ग्लास भरून आम्ही पाणी घातलेलं आहे. आता याला ना आपल्याला काय करायचंय, बारीक कड घ्यायचा आहे, थोडा कड येऊ दे. तुम्ही पाहू शकता छान कड आलेला आहे. आता आपण यामध्ये घालूया कुस्करलेली बटाटे. आता ना आपण यामध्ये घालूया लसणाची चटणी, दोन चमचे घातलेली आहे. सोबत आपण घालूया चिंच गुळाची चटणी, दोन ते तीन चमचे आपण घालूया आणि हे छान आता मिक्स करून घेऊया. आता बटाट्यांना ना हा सगळा मसाला व्यवस्थित लागू दे. आता आपण काय करूया, हे जे पावभाजीचं असतं ना ह्याने चांगलं असं कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे अशी जाड जाड अशी बटाटे येणार नाहीत हाताला. छान कुस्करून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान मसाले लागलेले आहेत आणि आपली जी बटाटी आपण घातलेली होती ना त्याला पण छान असा घट्टपणा आलेला आहे. आता हे झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया.
हे बघा, पाव ना आता आपण मधून कट केलेला आहे. आता सर्वात आधी याला चटणी लावूया. आता आपण दाबेली रेडी करूया. सर्वात आधी आपण लावूया लसणाची चटणी. यावर ते बटाट्याचं सारण घालूया. ही बघा कसली यम दिसते आपली दाबेली. आणि आता त्यावर घालूया चिंच गुळाची चटणी. हे पहा, आता आपण काय करूया, पाव बंद करूया आणि असे दोन तीन पाव रेडी करून ठेवूया. ठेवलेला तवा पण आपला गरम झालेला आहे. आता यात घालूया भरपूर असं बटर आणि यामध्ये दोन्ही बाजूने आता आपल्याला काय करायचंय, बटर मध्ये पाव चांगले शेकून घ्यायचे आहे. एक एक पाव आपण यामध्ये घालून घेऊया आणि दोन्ही बाजूला आपण ह्याला बटर चांगलं लावून घेऊया. आणि हे जर आपल्याला थोडे लाईटली असे क्रिस्पी करायचे आहेत, जेवढे क्रिस्पी होतील ना तेवढे खाताना मजा येईल. दोन्ही बाजूने शेकून घेऊया. वेळ लागत नाही, एक दोन मिनिटात होऊन जातं. हे पाव आता आपले झालेले आहेत. आता आपण हे बाजूला काढून घेऊया.
आता ह्याला आपण ना छान असं शेव लावून घेऊया. दोन्ही बाजूने घट्ट अशी शेव लावायची, भरपूर अशी. आणि त्यानंतर आपण या शेंगदाण्यामध्ये पण छान असं घोळवून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता आपली दाबेली तयार आहे. अशाच प्रकारे सगळे करून घेऊया.
कधीतरी चटपटीत खावंसं वाटलं तर एक बेस्ट ऑप्शन आहे, नक्की घरी करून बघा. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपण पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.